नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पंढरपूरमध्ये साजरा करण्यात येणाऱ्या भक्त पुंडलिकाचा उत्सव, हा उत्सव का साजरा केला जातो तसेच कशा प्रकारे साजरा केला जातो याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. आई आणि वडिलांची सेवा करणाऱ्या भक्त पुंडलिकाचा पंढरपुरात उत्सव. वारकरी संप्रदायाची विचारधारा काय असं विचारलं तर साहजिकच समता, बंधुता, मानवता जपणारा विचार असं उत्तर मिळेल. पण याच विचारांत सामावलेलं आणखी एक सोपं उत्तर आहे, ते म्हणजे आई वडिलांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा असा मानणारा आणि त्याप्रमाणे आचरण करणारा वारकरी. पंढरीला गेल्यावर चंद्रभागेत स्नान करून पहिल्यांदा भक्त पुंडलिकाचे दर्शन आणि मगच श्री विठ्ठलाचं दर्शन असा क्रम वारकरी पाळतात. आपल्या आई वडिलांची सेवा करणाऱ्या भक्त पुंडलिकाला देव प्रसन्न झाला. त्यानं पुंडलिकाला दर्शन दिलं. पण पुंडलिकाने त्याच्यासमोर वीट फिरकाव फिरकावली आणि तिच्यावर उभा राहा म्हणाला. कारण त्याला आजारी आई वडिलांच्या सेवेतून देवासोबतच बोलायला त्याला वेळ नव्हता. हा देव म्हणजे द्वारकेहून आलेला श्रीकृष्ण. पुंडलिकाची मातापित्याची सेवा पाहून देव प्रसन्न झाला आणि तुला मी काय वर देऊ असं विचारलं. त्यावर तू असाच विटेवर उभा राहा आणि जे आपल्या आईवडिलांची सेवा करतील त्यांना प्रसन्न हो असा वर पुंडलिकाने मागितला. त्यावर तथास्तु म्हणून देव श्री विठ्ठल रूपात पंढरपुरात विटेवर उभा राहिला. शिवाय तू आई वडिलांचा परमभक्त असल्याने लोक पहिल्यांदा तुझं दर्शन घेतील, मग माझ्या दर्शनाला येतील असाही वर देऊन टाकला. एवढेच नव्हे तर पुंडलिका वरदे हरी विठ्ठल असा देवाच्या नावा अगोदर जय जयकार करण्याचा सन्मानही दिला. त्यामुळे पंढरपुरात केला जाणारा प्रत्येक भाविक हा पहिल्यांदा पुंडलिकाच्या पायाशी नतमस्तक होतो. अशा या भक्तराज पुंडलिकाचा म्हणजे माघ शुद्ध दशमी रोजी उत्सव साजरा केला जातो. श्री विठ्ठल अठ्ठावीस युगे विठेवर उभा आहे. त्यासोबत किंबहुना त्याच्याही अगोदरपासून पुंडलिकाचं पंढरपुरात वास्तव्य आहे. महाभारत कालापासूनच पुंडलिक मुनी असावेत असे अभ्यासकांचे म्हणणे आहे. सातवाहन काळातही त्यांचे उल्लेख मिळतात. वैकुंठातून आलेल्या देवाला विटेवर उभा करून पंढरपूरचं भूलोकीचं वैकुंठ बनवणाऱ्या भक्त पुंडलिकाच्या उपकाराचे वर्णन मध्ययुगातील सर्व संतांनी केले आहे.
या पुंडलिकाला साक्षी ठेवूनच त्याने चंद्रभागेच्या वाळवंटात समतेचा खेळ मांडला. कर्नाटकात मेळकोट गावात पुंडलिकाचे मंदिर आहे. भक्कम शरीरयष्टी असलेली, कानटोपी, धोतर, वीणा, चिपळ्यांसह भजनात तल्लीन झालेली भव्य मूर्ती इथे पाहावयास मिळते. पंढरपुरात चंद्रभागा नदी पात्रातच पुंडलिकाचे मोठे दगडी मंदिर आहे. महादेव कोळी समाज या मंदिराचा कारभार पाहतो. माघ महिन्यात इथे देवस्थान कमिटीतर्फे भव्य काला महोत्सव साजरा होतो. पौष वद्य त्रयोदशी ते माघ शुद्ध त्रयोदशी या दरम्यान हा पुंडलिकराय उपकार स्मरण सोहळा साजरा होतो. या पर्वकाळात पहिले पंधरा दिवस विठ्ठल मंदिराचा सभामंडप आणि चंद्रभागेवर गाठ बांधणारे घाट बांधणारे जळोजी मळोजी महाराज यांचा उत्सव साजरा होतो. तर दुसऱ्या पंधरवड्यात भक्त पुंडलिक संत काला सोहळा साजरा होतो. या निमित्ताने पुंडलिक महा मंदिराच्या सभामंडपात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. माघ शुद्ध दशमीला समस्त कोळी समाजातर्फे अन्नदान केले जाते. याच दिवशी कोळी बांधव आपापल्या घरातून भाजी चपातीचा नैवेद्य आणून पुंडलिकरायांना दाखवितात. त्रयोदशीला सांगतेच्या दिवशी दिंडीकरी फडकऱ्यांना महाप्रसाद देऊन गौरवले जाते. आषाढी यात्रेच्या वेळी इतर संतांसोबतच भक्त पुंडलिकांचीही दिंडी श्री ज्ञानेश्वर माऊलींसोबत असते. तर कार्तिकी एकादशीच्या वेळी माऊलींना भेटण्यासाठी भक्तराज पुंडलिकांची दिंडी आळंदीला जाते. वर्षभरात विविध सोहळे भक्त पुंडलिक देवस्थान समितीच्या वतीने साजरे केले जातात. अशा या सेवा करणाऱ्या, संदेश देणाऱ्या आणि देवालाही भक्तांसाठी पंढरपुरात विटेवर उभी करणाऱ्या पुंडलिकरायांच्या चरणी वार्षिक ज्ञानबा तुकारामचा साष्टांग दंडवत. आता आपण जाणून घेऊया भक्त पुंडलिकाची कथा. पंढरपुरात विटेवर विराजमान असणारे भगवान विठ्ठल संपूर्ण महाराष्ट्राचे श्रद्धास्थान आहे. देव स्वतःला स्वतः भेटीला आला आणि भक्ताची भक्ती पाहून आनंदाने येथे स्थायिक झाला. काय आहे भगवान विठ्ठलाची कथा, काय आहे भक्त पुंडलिकाची कथा, जाणून घेऊया. प्राचीन काळात पुंडलिक नावाचा गृहस्थ पंढरपूर भागात राहत होता. त्याला त्याच्या पत्नीवर फार प्रेम होते. निव्वळ प्रेम नव्हे तर अंधप्रेम. या प्रेमात बुडालेला पुंडलिक त्याच्या आईबाबांकडेही दुर्लक्ष करत असे. पुंडलिकाला देवभक्तीची फार आवड होती. एकदा काशीला मोक्षप्राप्तीसाठी जात असताना तो वाट चुकला आणि एका आश्रमात येऊन पोचला. तिथल्या ऋषींना त्याने विचारले की काशीला जाणारी वाट दाखवावी.
ऋषींनी त्याला ती वाट ठाऊक नसल्याचे सांगून ते कधीही काशीला गेले नाहीत असे कारण सांगितले. पुंडलिकाला हसू आवरले नाही. त्याने हसता हसता ऋषींना सांगितले की तुम्ही एक ऋषी असून तुम्ही कधी काशीला गेला नाहीत, मग तुम्ही कसले ऋषी? असे म्हणत तो त्याच्या वाटेला लागला. आश्रमापासून थोड्या अंतरावर जाताच त्याला आश्रमाकडून काही महिलांच्या हसण्याचा आवाज आला. पुंडलिक पुन्हा मागे वळला. आश्रमात जात जाऊन पाहतो तर काय, तिथे तीन स्त्रिया आश्रमाला स्वच्छ करत नव्हत्या करत होत्या. त्या स्त्रिया दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून गंगा, यमुना आणि सरस्वती होत्या. काशीला न जाता या ऋषींच्या आश्रमात आणि भाग्यात इतके पावित्र्य आले तरी कुठून, असा सवाल त्यांनी केला. तेव्हा त्या मातांनी त्याला उत्तर दिले, या ऋषींनी आयुष्यभर त्यांच्या मातापित्याची सेवा केली, त्यांची निस्सीम भक्ती केली, त्यामुळे त्यांच्या पदरात हे पवित्र आले आहे. मोक्ष मिळवण्यासाठी कोण्या धार्मिक स्थळी जाण्यापेक्षा व्यक्तीचे कर्म महत्त्वाचे असतात. हे बोल ऐकून पुंडलिकाचे डोळे उघडले. त्याला त्याच्या आई वडिलांची काशीला नेण्याची विनंती आठवली. पुंडलिक तसाच मागे फिरला आणि घराकडे गेला. आई वडिलांना सोबत घेऊन त्याने काशीचे दर्शन घडवले. आई वडिलांची निस्सीम भक्ती केली. या भक्तीला पाहून स्वतः देवालाही राहवले नाही. स्वतः भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या भेटीसाठी आले. तेव्हा पुंडलिक आई वडिलांच्या सेवेत रमला होता. त्याने वळून पाहिले तर मागे साक्षात भगवान श्रीकृष्ण उभे होते. पण पुंडलिक तेव्हा आई वडिलांच्या सेवेत तल्लीन असल्याने त्याने देवालाही प्रतीक्षा करायला सांगितले. देवाला वीट दिली आणि त्याला त्यावर काही काळ विराजमान होण्यासाठी सांगितले. सेवा संपन्न झाल्यावर ते त्याने देवाची माफी मागितली. पण देव पुंडलिकाची मातृपितृभक्ती पाहून प्रसन्न झाला होता. या प्रसन्नतेने देवाने त्याला वरदान मागण्यास सांगितले. पुंडलिकाने देवाला प्रतीक्षा करायला लावल्याने तो दुखावला होता. पण देव त्याला निसंकोचपणे वरदान मागण्यास सांगतो. तेव्हा पुंडलिक भगवान श्रीकृष्ण यांना भक्तांची काळजी घेण्यासाठी पृथ्वीवर स्थायिक होण्यास सांगतो. तेव्हा विटेवर उभा असणारा भगवान विठ्ठल जिथे स्थायिक होतो ते ठिकाण म्हणजे आजचे पंढरपूर. मुळात पंढरपूरमध्ये स्थित असलेली श्री विठ्ठलाची मूर्ती स्वयंभू आहे. कोणत्याही शिल्पकाराने त्याला घडवलेले नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.